हॅलो, नमस्कार. आज आशापुरी गारमेंटमध्ये आलेलो आहे. हा स्पेशल आयटम म्हणजे एक कॅम्प्युटर डिझाईनचा प्रकार आपल्याला कटिंग करून शिकवण्यात येत आहे. कॅम्प्युटर डिझाईन म्हणजे ही जी खालची डिझाईन आहे कॅम्प्युटर डिझाईन, हिला कॅम्प्युटर डिझाईन म्हणतात. ही डिझाईन आज कटिंग करून तुम्हाला प्रॉडक्ट दाखवण्यात येईल. ते तुम्ही संपूर्ण समजून घ्या कोणत्या पद्धतीने. नंतर पुढच्या व्हिडिओत सगळं शिवण्याचे प्रकार पण दाखवण्यात येतील कॅम्प्युटर डिझाईनचे, हे पाहून घ्या. आता हे बंधू आपल्याला कॅम्प्युटर डिझाईनचे कटिंग करून दाखवत आहे.
2 मीटर कापड.
हां, कापड हे 2 मीटर घेतलेलं आहे आणि दोघी बाजू कटिंग करून हे 2 मीटरचं कापड हातरण्यात आलेलं आहे. आता हे हातरल्यानंतर कटिंगची पद्धत तुम्हाला दाखवत आहे सगळं. ही किती इंचाची पट्टी आहे?
3.5 मध्ये.
3.5 इंचाची पट्टी आहे. त्याच्यानंतर हा
नेफासाठी.
नेफ्यासाठी घेतलेला आहे 7 इंच आहे ना?
हो.
हे किती 1-1 इंचवर आहे का?
हो.
किती 3 पट्टी?
4.
4 पट्टे आहे. 3.5 इंच मध्ये 4 पट्टे आहे का?
हो.
बारीक डिझाईन आणि कम्प्युटर डिझाईनसाठी ही पट्टी कापल्यावर येते. यात 4 पट्टे आहे, 1 2 3 4 पट्टे.
एक अजून काढतो.
एक पट्टी अजून एक्स्ट्रा काढायची. 4 लहान पट्टी आणि एक मोठी पट्टी आहे ना?
2 मोठी.
2 मोठी आहेत, म्हणजे पुढच्या कपड्यात अजून एक. या पट्ट्या काढल्यानंतर परत त्यांना कंटिन्यू जॉईंट करून मग मशीनवर लावण्यात येतील ना?
हो.
ही दुसरी पट्टी.
ही तिसरी पट्टी आणि मग चौथी पट्टी ह्याच टाईपने चार छोट्या पट्ट्या येतील. तीन, नेफा पण काढण्यात येतोय आणि त्याच्यात पट्टी पण निघते है ना. ही पट्टी निघाली, नेफ्याचं पण कापड निघालेलं आहे. आणि ही जी पट्टी आहे लास्टची डबल कापड आहे, त्याच्यामुळे ही डबल पट्टी आहे. चार छोट्या आणि दोन मोठ्या पट्ट्या आहे, त्याच्यात ही कम्प्युटर डिझाईन तयार होईल. बरोबर. कपडा फोल्ड करण्यात आलेला आहे ना. फोल्ड केल्यानंतर एका बाजूने 5.5 माप घेण्यात येते. परत तिकडून क्रॉस कटिंगमध्ये 5.5, तिरपी पट्टी ठेवून रेष ओढून कापण्यात येईल. आता या किती कळ्या झाल्या? दोन मोठ्या आणि चार छोट्या, म्हणजे 6 कळीचा प्रकार मोठा, 2 मीटरमध्ये संपूर्ण संपूर्ण 2 मीटरचा प्रकार.
ती खालची.
खालची पट्टी आणि वरचा हा नेफा, बरोबर. खालची पट्टी मशीनवर बनवल्यानंतर ती ह्या पद्धतीने लावण्यात येईल. ही डिझाईन अशी लावण्यात येईल. ते पण पुढच्या व्हिडिओत तुम्हाला डिझाईन कशी बनवायची आणि कोणत्या पद्धतीने शिवायचा हा संपूर्ण दाखवण्यात येईल.